जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराज यांच्या सदेह वैकुंठ गमन त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव सोहळ्याच्या यावर्षी 375वं वर्ष पूर्ण होत आहे. या निमित्ताने त्रिशतकोत्तर अमृत महोत्सव देहूनगरीत संपन्न होणार आहे. या सोहळ्याला कस्पटे ग्रामस्थांच्या वतीने 15 किलोचे 375 सनफ्लावर तेलाचे डबे पाठवण्याचा मोठा उपक्रम आज कसपटे वस्तीमधील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट येथील ग्रामस्थांनी केला आहे. यावेळी समस्त कस्पटे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आढावा घेतलाय दादाराव आढाव यांनी.
नमस्कार. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचा 375वा हा वैकुंठ आगमन सोहळा या निमित्तानं भंडारा डोंगराच्या पायथ्याशी 9 मार्च ते 17 मार्च सप्ताहाचं त्या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. त्या सप्ताहासाठी विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट कस्पटे वस्ती, समस्त कस्पटे वस्ती ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणावरून 375 जेमिनी तेलाचे डबे हे त्या ठिकाणी वैकुंठ आगमन सोहळ्यासाठी भेट म्हणून देण्यात येणार आहेत. तर या संपूर्ण जवळजवळ 8 लाख रुपया किमतीचं तेल या ठिकाणी श्री कस्पटे वस्ती विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्टच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी देण्यात येणार आहे.